आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, ब्राह्मणगाव, गंगाखेड road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, परभणी. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मुंबईमध्ये मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या आंदोलनात राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव सहभागी झाले आहेत. त्यामध्ये परभणी जिल्ह्यातून देखील लाखोच्या संख्येनं समाज बांधव मुंबईमध्ये पोहोचला आहे, तर आणखीही काही समाज बांधव मुंबईकडे रवाना होत आहेत. या आंदोलनाला मदत आणि समस्यांचं निवारण करण्यासाठी परभणीमध्ये मदत कार्यालयाची सुरुवात करण्यात आली आहे. या अंतर्गत मुंबई आंदोलनामध्ये सामील झालेल्या समाज बांधवांना लागणाऱ्या वस्तूची मदत संकलित करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील इच्छुक मराठा बांधवांनी कार्यालयाशी संपर्क साधावा, जेणेकरून मदत पाठवणे सोपे होईल. त्याचबरोबर आंदोलनासाठी मुंबई इथं गेलेल्या समाज बांधवांना कोणतीही अडचण आणि समस्या आल्यास कार्यालयामार्फत त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्यात येणार आहे. याबाबतची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. ॲडव्होकेट श्याम जिंजान, ॲडव्होकेट नितीन भोसले, विवेक देशमुख, सुमित देशमुख, संतोष गुरव, दत्ता नरवाडे, विजय बोंडे, वैभव शिंदे, रमेश शिर्के, अमोल अवकाळे, गोविंद इक्कर यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं आहे. परभणी शहरातल्या राजगोपालचारी उद्यानाची दुरावस्था झाली असून त्यातील खेळणी मोडलेल्या अवस्थेत असल्यानं मुले याचा आनंद घेऊ शकत नाहीत. हे उद्यान व्हावं यासाठी महापालिका प्रशासन देखील फारसं उत्सुक नसल्याचं चित्र दिसतंय. शहराचा विस्तार होत असताना त्याच्या सौंदर्यीकरणाकडे देखील लक्ष दिलं जाणं गरजेचं असलं तरी महापालिका मात्र याकडे साफ दुर्लक्ष करते. गेल्या काही वर्षापासून महापालिकेचं अत्यंत दुर्लक्ष झालेलं असून याचा फटका सामान्य परभणीकरांना बसतोय. हे लक्षात आणून देखील महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष केल्यास माजी नगरसेवक सचिन देशमुख हे महापालिकेच्या विरोधात आंदोलन करणार असल्याचा इशारा देशमुख यांनी दिला आहे.
2017 साली त्या ठिकाणी माझ्या प्रभागात तो येत होता भाग, त्या ठिकाणी मी खेळणे सुद्धा बसवले होते, पण मेंटेनन्सच्या अभावी आज त्या ठिकाणी लेकरांना खेळायला खेळणे नाही.
की अशी अवस्था का होत आहे? परभणी शहराकडे वारंवार का दुर्लक्ष होत आहे? महानगरपालिकेचं असलेलं प्रशासन याबाबत कधीही गांभीर्य राहत नाही नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी. मी सचिन देशमुख ह्या गोष्टीचा मी आता पाठपुरावा करतो आणि निश्चितच ह्यामध्ये आयुक्ताने जर गांभीर्याने विषय नाही घेतला तर ह्याच्या पुढचे आंदोलन करण्यास आम्ही सक्षम आहोत आणि तयार आहोत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे 14 सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये 3 सभा घेणार आहेत. या 3 जाहीर सभा शेतकरी शेतमजूर हक्क सभा म्हणून घेण्यात येतील. या सभांमध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासह परभणी जिल्ह्यातून जाणारा समृद्धी महामार्ग व शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली जाईल, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी दिली आहे.
14 सप्टेंबर 2025 रोजी शेतकरी नेते प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बच्चूभाऊ कडू हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार, दिव्यांग, महिला ह्या सगळ्यांची एक हक्क यात्रा परभणीमध्ये होते आणि ही यात्रा परभणी जिल्ह्यामध्ये आल्यानंतर 3 ठिकाणी सभा होतील. पहिली सभा परभणीतील पिंगळी येथे होईल, दुसरी सोनपेठला होईल आणि तिसरी सभा ही सेलूला होईल. ह्या तिन्ही सभेचं वेगवेगळं टायमिंग आहे. या दरम्यान सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, महिला असतील, मच्छीमार, मेंढपाळ यांच्याशी सन्माननीय बच्चूभाऊ कडू हे संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्व तालुका प्रमुखांची बैठक होती आणि ह्या बैठकीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवण्याचं ठरलेला आहे. आपल्या माध्यमातून मी परभणी जिल्ह्यातील तमाम शेतकरी, शेतमजूर, महिला, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार या सगळ्यांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कारण की स्वतः भाऊ पहिल्यांदा परभणीमध्ये तीन जाहीर सभा घेत आहेत.
जिंतूर तालुक्यातल्या बोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वस्सा गावामध्ये 31 ऑगस्ट रोजी सकाळी घडलेली दुर्घटना संपूर्ण गावाला हादरवून गेली आहे. गावातील अभिषेक गजानन राऊत हा आनंदानं विहिरीमध्ये पोहण्यासाठी उतरला, मात्र पोहत असताना त्याला अचानक फिट झाल्या आणि त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. विहिरीजवळ असलेल्या काही मुलांनी आरडाओरड केली, मात्र त्याचा काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी त्याचा शोध सुरू केला. गावातील नारायण ताटे, अजय सातो, पिंटू पाटील, राम मगर, दासू राऊत, बंडू राऊत, काशीनाथ राऊत, मुंजाजी शिंदे, गणेश शिंदे अशा अनेक तरुणांनी जीवाची पर्वा न करता विहिरीत उतरून अथक परिश्रम घेतले. जिंतूर नगरपालिकेच्या अग्निशमन दलानेही पथकासह घटनास्थळी धाव घेतली. विहिरीतील पाणी मोटारनं बाहेर काढून मृतदेह शोधण्याचा प्रयत्न तासनतास सुरू होते. शेवटी 5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे. पंचायत समिती व महसूल विभाग गंगाखेड यांच्या संयुक्त विद्यमानं आज भटके विमुक्त दिवस गंगाखेड येथील उपविभागीय कार्यालयात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांची उपस्थिती होती. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार उषाकिरण शृंगारे, गटविकास अधिकारी अक्षय सुक्रे, सहाय्यक गटविकास अधिकारी जयराम मोडके आदींची उपस्थिती होती. आमदार डॉक्टर गुट्टे यांनी भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं, तर जिल्हाधिकारी चव्हाण यांनी भटक्या विमुक्त जातीतील तरुणांनी शिक्षणाची कास धरून प्रगती करण्याचं आवाहन केलं. यावेळी प्रास्ताविक जीवराज डापकर यांनी केलं, तर तालुका आरोग्य अधिकारी मनोज दीक्षित, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, गट शिक्षणाधिकारी मुंडे, नायब तहसीलदार केंद्रे व इतर कर्मचारी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. मानवत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांनी पोलीस स्टेशन मानवत हद्दीतील ग्रामीण भागातील श्री गणेश मंडळांना भेटी दिल्या. त्या दरम्यान कोकरजवळा, मंगरुळ बुद्रुक आणि रामपुरी बुद्रुक येथील श्री गणेश मंडळांना त्यांनी भेटी दिल्या. तर मंडळ पदाधिकारी आणि स्वयंसेवक यांना श्री गणेश मंडळ काळामध्ये घ्यावयाची काळजी आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून CCTV बसवणं याबाबत प्रत्येक गणेश मंडळांना सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारत नलावडे, तुकाराम नरगरे, प्रल्हाद दुधाटे, अशोक साखरे, अल्पेश शेख, तुळशीदास लाडाने, बळीराम नाईक नवरे, केशव ढोके आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या समोरील परिसरात असलेल्या जनसेवा लॉजवर नानलपेठ पोलिसांनी रविवारी छापा मारला. या ठिकाणी 2 जोडपी पोलिसांनी ताब्यात घेतली असून लॉजचा मालकाला देखील ताब्यात घेतला असल्याची माहिती पोलिसांकडून मिळते आहे. आज दुपारी 12 वाजच्या सुमाराला पोलिसांनी हा छापा मारला. या ठिकाणी असलेली लॉज ही नागरिकांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. या लॉजवर नेहमी प्रेमी युगुलांना व आंबट शौकीनांना कमी वेळेसाठी जादा पैसा करून रूम देण्यात येतात अशी चर्चा आहे. पोलीस निरीक्षक गणेश कदम यांनी हा छापा टाकला त्यावेळी त्यांनी 2 जोडप्यांना ताब्यात घेतले. त्याचबरोबर लॉजचं रजिस्टर चेक केलं असता त्यामध्ये कोणत्याही नोंदी आढळून आल्या नसल्याची देखील माहिती समोर आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी व परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं संविधान प्रत वाटपाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संपन्न झाला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, तुकाराम रेंगे पाटील, भगवान वाघमारे, बाळासाहेब देशमुख, मुजाहिद खान, अमोल जाधव, अब्दुल सईद अहमद, मतीन शेख, सत्तार पटेल, सलीम कच्ची, दिगंबर खरवडे, खदीरलाला हाशमी, सिद्धार्थ भराडे, अविनाश आंबोरे आदींची उपस्थिती होती. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात काही भागामध्ये शेतपिकं आणि रस्त्याचं नुकसान झाले. जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी आज पुयनी पालम रस्त्याला भेट दिली. यावेळी पर्यायी वळण रस्ता पावसानं वाहून गेल्यामुळे वाहतूक बंद झालेली आहे. या रस्त्याची सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ दुरुस्ती करावी असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी पुयनी व पालम शिवारातील शेतपिकाच्या नुकसानीची देखील पाहणी केली. यावेळी गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पालम तालुक्यातल्या खोरस येथील परमेश्वर खंडागळे हा युवक 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी शेतातून गावातील घराकडे परतत असताना लेंडी नदी ओलांडत असतानाच पाण्यात पाय घसरल्यानं तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी तातडीनं शोधकार्य सुरू केलं. प्रशासनाला कळवलं, मात्र काळोख पसरल्यानं शोधकार्यामध्ये अडथळे उभे राहिले. शनिवारी पहाटेपासून बोटीच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम राबवण्यात आली. तिसऱ्या दिवशी म्हणजेच आज रविवारी या शोध मोहिमेमध्ये सकाळी त्या युवकाचा मृतदेह आढळून आला आहे. परभणीच्या मॉडेल इंग्लिश एज्युकेशन सोसायटीच्या शारदा महाविद्यालय, शारदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, शारदा प्राथमिक विद्यालय व मॉडेल इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची बदली होऊन त्यांची मुंबई इथं मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्तानं त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर सत्कारमूर्ती रघुनाथ गावडे, रुपाली गावडे, आदित्य गावडे, जान्हवी गावडे, प्राचार्य संजय जोशी, प्राचार्य नितीन जयस्वाल, मुख्याध्यापिका राधिका जोशी, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे आदींची उपस्थिती होती.
आज 31 ऑगस्ट रोजी बुलढाणा इथं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासह दत्तराव मांदळे, नागसेन बेरजे, आशिष हरकळ, शेख सलमान, वाजिद जहागीरदार आदींची उपस्थिती होती. परभणीच्या संजीवनी शिक्षण मंडळ संस्था संचलित संत तुकाराम विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे लिपिक पंडित भालेराव हे 34 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार निवृत्त झाले. त्यानिमित्त शाळेत सेवापूर्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुरेश नाईकवाडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राथमिक शाखेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शेवाळकर, शिक्षक RG Adhav यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या उमरी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये 30 ऑगस्ट रोजी विशेष बैठक घेऊन शालेय व्यवस्थापन समितीची बिनविरोध निवड करण्यात आली. व्यंकटेश कटारे यांचे अध्यक्ष आणि सीताराम गोरे यांची उपाध्यक्ष म्हणून एकमतानं व बिनविरोध निवड करण्यात आली आहे. इतर सदस्यांची शालेय विकासाला प्राधान्य देऊन बिनविरोध निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. त्यानिमित्तानं सावली बेघर निवारा केंद्र साखळा प्लॉट इथं अन्नदान व ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी नदीम इनामदार, तुकाराम रेंगे, भगवान वाघमारे, बाळासाहेब देशमुख, मुजाहिद खान, रवी सोनकांबळे, अमोल जाधव, अब्दुल सईद, मतीन शेख, सत्तार पटेल, सलीम कच्ची, दिगंबर खरोडे, खदीर लाला हाशमी, सिद्धार्थ भराडे, अविनाश आंबोरे आदींची उपस्थिती होती. सेलू तालुक्यातल्या चिकलठाणा बुद्रुक येथील श्री माऊली गणेश मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी छोट्या चिमुकल्यांच्या कलेनं मान्यवरांची मनं जिंकली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शैलेश जाधव, तेजस मायकर, गजानन कोरडे, माऊली शेवाळे, एकनाथ कोरडे, गजानन चव्हाण, समाधान कोरडे, शुभम कांगणे आदींसह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. परभणी शहरातल्या लक्ष्मीनगरमधील AC Deshpande कुटुंबियाच्या वतीनं त्यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवानिमित्त सुंदर देखाव्याचं आयोजन करण्यात आले. या देखाव्यामध्ये समुद्रमंथन देवाचं आणि दानवांचं चित्राच्या रूपात मांडण्यात आलं आहे. त्यांच्या सेवेचं हे 25 वर्ष असून हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येत आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.